चिचोंडी पाटीलच्या माहिती अधिकार कार्यकर्त्याविरोधात पोलीस अधीक्षकांकडे तक्रार, सरपंचासह पीडित कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी घेतली भेट. शेतजमीन, जागा आणि इतर प्रॉपर्टी बळकावण्याच्या उद्देशाने अल्पसंख्याक समाजातील ग्रामस्थांची अडवणूक करून आणि खोट्या तक्रारी गुन्हे दाखल करणाऱ्या चिचोंडी पाटील येथील माहिती अधिकार कार्यकर्त्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी गावातील सरपंच यांच्यासह पीडित कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदन दिले. माहिती अधिकारी कार्यकर्ता ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचं नाव पुढे करून ग्रामस्थांच्या विरोधात खोट्या तक्रारी करून त्रास देत असल्याचा आरोप उपस्थितांनी केला. यावेळी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार, चंद्रकांत पवार, किरण मोरे, ज्ञानेश्वर हजारे, दौला वडगावचे लहानू पवार, बाळासाहेब जेजूरकर, पीडित कुटुंबीय कौसेबाई सरोदे, विठ्ठल सरोदे, सूर्यभान सरोदे, रखमाबाई सरोदे, अंजना कोळी, माधुरी कोळी, राजू कोळी, अक्षय कोळी, युवराज हजारे, पोपट हजारे आदींसह ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
ओबीसी समाजामध्ये माळी समाज असेल, त्याचबरोबर धनगर समाज असेल, त्याचबरोबर कोष्टी समाज असेल, या समाजाला प्रचंड त्रास दिलेला आहे. चार दिवसापूर्वीच धनगर समाजातील गोपीचंद पडळकर असतील, त्याचबरोबर महादेवजी जानकर असतील, यांनी स्वतः मला फोन करून याबाबत तुम्ही सरपंच एस पी साहेबांना भेटा, मी एस पी साहेबांशी बोललेलो आहे, हे कुटुंबसुद्धा त्यांना भे भेटलेलं आहे, याच्यावर लवकरात लवकर कारवाई झालीच पाहिजे अशी सर्व ग्रामस्थांची त्याचबरोबर आमची सर्वांची मागणी आहे. या समाजकंटकावर जर कारवाई झाली नाही, जर यांच्या जमिनी यांना मिळाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि जर या सर्व पीडित कुटुंबांना यांच्या जीवितास काही धोका झाला तर संपूर्ण जबाबदार हा समाजकंटक सुधीर राजाराम भद्रे आणि त्याचे सहकारीच असतील अशी या निवेदनाच्या निमित्ताने आपणा सर्वांना कळवतो आणि लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घेऊन या समाजकंटकाविरुद्ध योग्य ती कारवाई करावी आणि गोरगरिबांच्या जमिनी त्यांना परत मिळाव्यात.